स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या, एक तेलंगणात झाली, एक पंजाबमध्ये झाली, बरोबर. तेलंगणामध्ये बॅलेट पेपरवरती वोटिंग झालं, भारतीय जनता पक्ष 7 नंबरवरती गेला का 4 नंबरवरती गेला? 4 नंबरवरती मला असं वाटतं. आणि पंजाबमध्ये झालं तिकडे 7 नंबरवरती गेला, बॅलेट पेपरवरती वोटिंग झाल्यावरती. हे कसं काय?
म्हणजे दोन्ही राज्यामध्ये भाजप नाहीच आहे ना.
अहो पण मग इथे घ्या ना तुम्ही, एका राज्यामध्ये बॅलेट पेपरवरती घेताय, दुसऱ्या राज्यामध्ये घेत नाही आहात. हा हे कोणतं म्हणजे ही कोटचा निवडणूक आयोग आहे हा.
तुम्ही मध्ये मोर्चाही काढला होता SIR किंवा जी प्रक्रिया आहे त्या सगळ्या गोष्टींवर. तुमचं म्हणणं होतं की मतदार याद्यांमध्ये गडबड आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही एक मोठे ते पुरावे वगैरे पण त्याच्यामध्ये ठेवले होते. त्याचं पुढे काय झालं? म्हणजे आता नक्की तुम्ही आता निवडणुकीच्या काळात तुम्हाला रोल्स मिळाले असतील त्याच्यानुसार.
तेच आम्ही त्यावेळेला पण बोललो, त्यावेळेला पण आम्ही सांगितलं. या सगळ्या याच्यामध्ये आमचे लोक केंद्रीय निवडणूक आयोगाला पण जाऊन भेटले, बरोबर आहे.
हो,
ते म्हणतात हा आमचा विषय नाही, हा राज्याचा विषय. राज्य निवडणूक आयोग म्हणतात नाही, यादी करण्याचा विषय हा केंद्राचा विषय. म्हणजे ते एकमेकांवरती ढकलतायत आणि त्याच्यामध्ये वेळ काढत आहेत आणि वेळ काढला आणि निवडणुका लावल्या.
ज्या दिवशी त्यांनी यादी घोषित केली त्याच दिवशी त्यांनी निवडणुका डिक्लेअर करून टाकल्या.
मग ही अरे म्हणजे कशा तपासायच्या तुम्ही?
पण ह्याचा सगळा त्रास असताना सुद्धा तुम्ही अलायन्स
मी तर सांगतच होतो त्यांना. मी तुम्हाला आठवत असेल, मी 2017ला
जॉईंट प्रेस कॉन्फरन्स करवली होती तुम्ही सगळ्यांनी.
जॉईंट प्रेस कॉन्फरन्स नाही, मी त्यावेळेला त्या सोनिया गांधींना भेटलो होतो, मी त्यावेळेला ममता बॅनर्जींना भेटलो होतो, मी शरद पवारांना भेटलो आणि मी त्यांना सांगितलं होतं लोकसभा निवडणुकीवरती तुम्ही बहिष्कार टाका.
हो हो.
भारतामध्ये ही एक जागतिक बातमी होऊ देत की आपण ज्याला म्हणतो ना सगळ्यात मोठी लोकशाही असलेला हा देश, सगळ्यात मोठी लोकशाहीला काय अर्थ नाही आहे, सगळ्यात मोठी लोकशाही म्हणजे फक्त पॉप्युलेशन नाही आहे, नाहीतर सगळ्यात मोठी लोकशाहीला काय अर्थ आहे. पण अशा देशामध्ये विरोधी पक्ष संपूर्णपणे निवडणुकीची प्रक्रिया चुकीची चालू आहे याच्यावरती बहिष्कार टाकतो, मला असं वाटतं ही जागतिक बातमी आहे.